खंडणीकरता अपहरण आणि नंतर हत्या हा आरोप सिद्ध झाल्यामुळे एका आरोपीला शिक्षा झाली, जन्मठेपेची शिक्षा झाली. जन्मठेपेची शिक्षा साधारणतः अठरा वीस वर्ष त्याची भोगून झालेली आहे आणि आता त्याने आपली लवकर सुटका व्हावी म्हणून अर्ज केला होता. पण दरम्यानच्या काळात त्याने पॅरोलवर असताना त्या शर्तीचा भंग करणं, नंतरच्या काळात दोन अजून गुन्हे त्याच्या नावावर दाखल होणं, या आणि अशा विविध कारणास्तव त्याचा लवकर सुटकेसाठीचा अर्ज होता तो संबंधित विभागाने फेटाळला. त्याच्यानंतर या गुन्हेगाराने दिल्ली उच्च न्यायालयामध्ये त्या आदेशाविरोधात दाद मागितली. आता दिल्ली उच्च न्यायालय किंवा कोणतंही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांच्याकडे काही बाबतीत अमर्यादित अधिकार असतात आणि एकंदर परिस्थितीचा विचार करून ते त्या अधिकारांचा वापर करू शकतात. या प्रकरणात न्यायालयाने काय केलं की एकंदर सगळं प्रकरण लक्षात गेलं, तो गुन्हेगार त्यांनी आजपर्यंत अठरा ते एकवीस वर्ष तुरुंगात घालवलेली हे लक्षात घेतलं, तुरुंगात असतानाच्या काळात त्याला विविध जी प्रशस्तीपत्र देण्यात आली ती लक्षात घेतली आणि हे सगळं लक्षात घेऊन त्या कैद्याच्या लवकर सुटकेसाठीच्या अर्जाचा पुन्हा एकदा विचार करावा असा निकाल दिल्ली उच्च न्यायालयाने दिला. हा निकाल देताना निश्चितपणे न्यायालयाने काही संयम बाळगला याबद्दल न्यायालयाचं कौतुकच करायला हवं, कारण त्या संबंधित विभागाने नाकारलेला अर्ज, त्याच्या विरोधाचं अपील आणि त्या अपिलामध्ये थेट आदेश द्यायचे अधिकार असताना सुद्धा दिल्ली उच्च न्यायालयाने संयम बाळगला, त्याची थेट मुक्तता करण्याचा आदेश दिला नाही आणि त्या संबंधित विभागाने याच्या अर्जाचा पुन्हा एकदा विचार करावा असा निकाल दिला. इथपर्यंत या निकालामध्ये सगळं काही व्यवस्थित होतं, आक्षेपार्ह काहीही नव्हतं. म्हणजे कोणत्याही गुन्हेगाराला कमी शिक्षा देणं किंवा शिक्षा पूर्ण होण्याच्या आधीच मुदतपूर्व त्याची सुटका करणं हे असे कितीही विवादित मुद्दे असले तरी असे अधिकार आपल्या न्यायव्यवस्थेला आहेत आणि आपली न्यायव्यवस्था त्या अधिकारांचा वापर करू शकते याच्यात काही वाद नाही. पण अशा अधिकारांचा वापर करताना जेव्हा तुम्ही एखाद्या गुन्हेगाराची सुटका करताय तेव्हा त्या गुन्ह्यामुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या भावनांचा सुद्धा विचार करावा, किंबहुना त्यांच्या भावना किमान दुखावल्या तरी जाणार नाहीत एवढा तरी विचार करावा, अशी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी माफक अपेक्षा आहे. आणि नेमका याच बाबतीत या निकालामध्ये घोळ झालेला आहे. एकीकडे गुन्हेगार, त्याची शिक्षा, त्याचं वर्तणूक, त्याची लवकर मुदतपूर्व सुटका होण्याबद्दल पात्रता अपात्रता हा विषय चर्चेला जात असताना उच्च न्यायालयाने पीडितांबद्दल एक आपलं निरीक्षण नोंदवलं. उच्च न्यायालय काय म्हणतं? The wound suffered by kith and kin of the deceased, which was fresh in the year two thousand one, would have now reduced to scab. Time heals all wounds. म्हणजे या गुन्हेगाराच्या गुन्ह्यामुळे दोन हजार एक मध्ये ज्यांची जखम होती, ज्यांना जखम झाली होती, ती आता काळामुळे भरली असेल आणि त्या जखमेचं रूपांतर आता फक्त खपलीमध्ये झालं असेल. कारण अंतिमतः काळ हा सगळ्या समस्यांवर उपाय आहे आणि काळ हा सगळ्या जखमा भरून काढतो. आता हे ठरवायचा अधिकार न्यायालयाला किंवा न्यायाधीशाला कोणी दिला? एखाद्या माणसाच्या एखाद्या माणसाची हत्या होणं आणि त्या हत्येमुळे त्याच्या परिचितांवर किंवा कुटुंबियावर जो आघात होतो तो आता भरलाय किंवा काळाने असे सगळे आघात भरले जातात आणि ती आता जखम उरलेली नसून फक्त खपली उरली आहे, हे असलं प्रवचन करायची काही गरज नव्हती ना. गुन्हेगाराने तुमच्याकडे अर्ज केलेला आहे, त्या अर्जाचा तुम्ही कायद्याच्या कसोटीवर काय तो विचार करा आणि तुम्हाला जे काय अधिकार असतील त्याचा वापर करा आणि काय द्यायचा तो निकाल द्या. त्याच्यामध्ये गरज नसताना या गुन्ह्यामध्ये ज्यांचं नुकसान झालंय, ज्यांना जखमा झाल्या, त्यांच्या जखमा त्या जखमा आता भरल्या असतील, मग काय हे सगळ्यावरचं प्रभावी औषध आहे, हे प्रवचन हवं कशाला? म्हणजे मध्यंतरी मला वाटतं अभय ओक आपले जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते त्यांनी एका निकालामध्ये असं स्पष्ट म्हटलं होतं की न्यायाधीशांचं काम हे कायद्याच्या चौकटीत निकाल देणं आहे, प्रवचन देणं हे न्यायाधीशांचं काम नाही, त्यांच्याकडनं ते अपेक्षित नाही, त्यामुळे त्यांनी तसं ते करू नये. म्हणून माझं या निकालाबद्दल एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला जे काही अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचा वापर करून तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, पण असं करताना कोणत्याही गुन्ह्यातल्या पीडित व्यक्तींबद्दल भाष्य करण्याचं, त्यावर प्रवचन देण्याचं किंवा त्यांच्या जखमा आता भरल्याच असतील असली काहीतरी वक्तव्य करण्याचं टाळा ना. म्हणजे तुमच्याच म्हणण्यानुसार त्या जखमा भरून आता जर त्याच्यावर खपली आली असेल तर अशा निकालांनी, अशा वक्तव्यांनी ती खपली काढली जाणार नाही का? ती जखम परत भळभळणार नाही का? त्यामुळे माझ्या मते या बाबतीत जसा पहिल्या मुद्द्याबाबत संयम दाखवला गेला की थेट अर्ज मंजूर न करता पुनर्विचाराचा आदेश दिला, तसाच संयम या बाबतीत सुद्धा दाखवला असता तर ते अधिक चांगलं झालं असतं आणि त्यामुळे कोणाच्याही भावना दुखावल्या नसत्या. आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांच्याप्रमाणे सगळ्या न्यायाधीशांनी फक्त निकाल आणि आदेश द्यावेत, उगीच प्रवचन करण्याच्या भानगडीत पडू नये असं माझंही स्पष्ट मत आहे. आपल्याला या विषयाबद्दल काय वाटतं अवश्य कळवा. धन्यवाद.